Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
विकास प्रभागाचा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्व देवळीकरांचं खूप खूप हार्दिक स्वागत. यावर्षी नऊ वर्षानंतर जी निवडणूक येऊन ठेपलेली आहे ती पण एकदा रद्द होऊन पुन्हा एकदा ही निवडणूक लागलेली आहे आणि अगदी येणाऱ्या काही दिवसातच आपल्याला मतदान करायचं. पण नेमकं मतदान आपल्याला करत असताना प्रभावी उमेदवार कोण, कोण आपला खरंच प्रभागाचा विकास करू शकतो या सर्व बाबींकडे लक्ष देण्याकरिता म्हणून आपण हा छोटासा कार्यक्रम घेतोय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिक सजग उमेदवार आणि कर्तृत्ववान उमेदवार कोण याच्याकडे तुम्हाला बघत असताना जे राहील एक निर्णय घेण्यासाठी थोडंसं सहकार्य नक्कीच होईल. तर त्यामुळे आता सुरुवात जी आहे आपण सध्याचे सत्ताधारी पक्ष यांच्यापासून करू. तर भाजप नेमकं जर आपल्याला नगरसेवक म्हणून संधी मिळाली तर प्रभाग क्रमांक एक मध्ये विकास काय करणार?
मला जर संधी मिळाली तर प्रभाग क्रमांक एकमध्ये जे काही अडचणी राहिल्या आहेत, याच्या अगोदर आमचे नगरसेवक या प्रभागामधून निवडून आले होते, तेव्हा बरेचसे प्रश्न आम्ही मार्गी लावले आहे. आमची सत्ता नगरपरिषदेमध्ये होती, पण आता काही जे काही विषय राहिले आहे आमच्या मागील नगरसेवकाच्या माध्यमातून जे शिल्लक राहिले आहे ते पूर्णपणे करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
या व्यतिरिक्त प्रभाग क्रमांक एकच्या नागरिकांना आपण काय विशेष काय देणार आहात?
विशेष म्हणजे भरपूर विशेष अगोदर विशेष दिला. मागच्या काळामध्ये पाणीचा प्रश्न होता, तो सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही आणि दोन करोड रुपयाचा निधी यावेळेस आम्ही आता मम्मी काही नसताना, आम्ही दोघंजण काही नसताना दोन करोड रुपयाचा निधी प्रभागासाठी मंजूर केलेला आहे. काटे लेआउटमध्ये रोडचे कामं घेतलेले आहेत, अजून केदार लेआउटमध्ये एक रोडचे काम घेतले आहे, असे दोन करोडचा निधी तो उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यानंतर मी जे काही अडचणी राहील ते आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
याचा अर्थ विकास पूर्ण झाला असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
विकास पूर्ण झाला असं म्हणता येणार नाही, तो म्हणता बी येईल, कारण की विकास कधी पूर्ण होतच नसते. कोणी येऊ, आम्ही येऊ का आणखी कोणी येईल, हा विकास तर प्रश्न तर जनतेचे प्रश्न तर राहतच असतात. ते तर नेहमी जो, जो कोणी नगरसेवक बनणार आहे, आता मी बनेल, पुढे अजून कोणी बनेल, प्रश्न तर राहणारच आहे ना, प्रश्न सोडावाच लागेल.
प्रश्न राहतील, विकास पूर्ण कधीच होऊ शकत नाही. काय म्हणणार काँग्रेस, विकास होणार का? आणि आपल्याला जर संधी मिळाली तर आपण विकास कसा करणार?
विकास आम्ही नक्की करू. ये- येत्या पंचवीस वर्षापासून इथे अ, भाजपची एखादी सत्ता आहे, पण त्यांनी अजूनपर्यंत लोकांना जे प्रश्न पाहिजे होते ते अजूनपर्यंत काही झा- झालेलं नाही. तुम्ही इथून थोडं समोर इकडे जाऊन बघू शकता की अ, एक अ, पाच वर्षामध्ये फक्त एक रोड झाला आहे मागील पाच वर्षामध्ये, बाकी इतरत्र काही नाही. नालीची सुविधा नाही, सांडपाणी जागोजागी सांडले हे आहे, पा- पाण्याची व्यवस्था काय काही नाही, दोन दिवसाआड न नळ येतात, काही म्हणजे काही नाही, बस फक्त मोठमोठी आश्वासन आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
काय वाटतं आपल्याला जर एक नगरसेवक म्हणून संधी मिळाली तर आपण सर्वात पहिले कुठलं काम करणार आणि प्रभाग क्रमांक एकच्या नागरिकांना काय देणार?
आम्ही पहिले सर्वात पहिले रोड, त्याच्यानंतर नाली, लागणार जिथे सांडपाण्याची व्यवस्था आहे, रोगराई पसरत आहे, त्यामुळे भरपूरशा आजारांना लोकांना त्रास होत आहे, त्यासाठी आम्ही ते जे मूलभूत सेवा आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
रोड, रस्ते, नाली या व्यतिरिक्त विकास आहे का दादा? काय वाटतं, विकास या एवढाच विकास आहे की याच्या व्यतिरिक्त पण काही विकास व्हायला पाहिजे आपल्या प्रभागामध्ये? आपल्याला संधी मिळाली तर आपण कसला विकास करणार?
सर्वात पहिले तर मी जनसंग्राम न्यूज चॅनलचा आभारी आहो.
बोट झाल्यानंतर स्टॉप मारून घ्या आणि मग अजून डबल चालू करायचं.
आणि हे जे विकासाच्या नावावरती चाललेलं आहे, हे गेल्या पंचवीस वर्षापासून विकासाच्या नावावर भकास काम करणारं सरकार आज इथं अस्तित्वात आलं आहे.
हेच बटन दाबायचं त्यानुसार.
मोठे मोठे आश्वासन देऊन, मोठ्या मोठ्या गोष्टी करून आम्ही इतके आणले, तितके आणले, पाचशे कोटी आणले, विकास झाला. त्या विकासाच्या नावावर सगळ्या गोष्टी खोट्या या भागामध्ये होत आहे आणि लोकांना आश्वासन देऊन त्यांना त्यांचं मतं आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न हे लोक करत आहे. पण जर मला जर संधी मिळाली तर सर्वात पहिला मोठा प्रश्न म्हणजे सामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागणारा जो आठशे सहा रुपये जो टॅक्स होता तो सोळाशे रुपये नळाचा टॅक्स यांनी जो केला तो टॅक्स आपण परत आठशे सहा रुपयावर आणू, हा पहिला माझा विश्वास आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे रोडचे प्रश्न आहे, नाल्यांचे प्रश्न आहे, सर्वसामान्यांचे घरकुलाचे प्रश्न आहे आणि इतर कोणत्याही कामामध्ये आम्ही सहभाग आणि हे पुढाकार घेऊन त्यांचे कामं पूर्णपणे पूर्णत्वास आणू.
नक्कीच याच्यात बदल घडेल ही अपेक्षा करतो. काय वाटतं, काँग्रेसचे महिला उमेदवार संपूर्ण प्रभागामध्ये त्यांनी म्हटलंय की त्यांचं मत आहे की विकास झालेला आहे, हे म्हणतात आता विकास करू. आतापर्यंत त्यांनी विकासाची नवीन परिभाषा सांगितली, तुम्ही काय सांगणार? प्रभाग एक मध्ये विकास झालाय, थांबलाय की आणि तुम्ही काय करणार?
अ, सर्वात प्रथम तर मी तुमच्या जनसंग्रामचं अ, अभिनंदन करते. मला हे म्हणायचं आहे सर की जर विकास झाला असता तर तुम्ही प्रत्येक गल्लीतून आणि प्रत्येक जर वार्ड जर फिरतो म्हटलं तर सोळाशे सात मतदानापैकी प्रत्येकाच्या कोणाच्या घरापाशी अशी पाण्याची सुविधा आहे आणि कोणाच्या घरापाशी रोड गेलेला आहे, कोणाच्या घरापाशी कोण्या गल्लोगल्ली असा सिमेंट रोड दिसते, हे तर तुम्ही सर्वात पहिले त्याचा एक न्यूज द्यायला पाहिजे की तो विकासाच्या नावावर काय झालेलं आहे, काय नाही झालेलं आहे. अगर खरंच इथला विकास झाला असता तर आज लोक इतके त्रस्त नसते. तर एक महत्वाचा जर विकास करायचा म्हटलं, प्रत्येकाच्या घरावर लोकांचे फक्त तीनच आहे सर, नाली, रोड आणि लाईट. तर काही जर समोर गेले तर तुम्हाला त्यांच्या घरापाशी लाईट पण दिसत नाही.
एक त्यांच्या घरापाशी उजेडसाठी लाईट पण नाही आहे, नाली नाही आहे, प्रत्येकाचे सण लोकांचे असे पाण्याचे गड्डे गड्डे केलेले आहे, रोड नाही आहे. आणि सर बघा की आज खेड्या भागात जर जातो म्हटलं तुम्हाला गल्लोगल्ली रोड दिसते, नाल्या दिसते, सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. पण एक देवळी म्हणून लाजूरवाणी गोष्ट अशी आहे का केदार लेआउट प्रभाग क्रमांक एक इतकी म्हणजे हे मोठी परिस्थिती घडली आहे की इथे एक ना नाली आहे, ना रोड आहे, ना लाईट आहे, ना लोकांच्या कल्याणासाठी कोणती जर सुविधा म्हटलं तर इथं कोणतीही सुविधा पुरेशी नाही आहे.
विशेष म्हणजे भरपूर विशेष अर्धोर विशेष दिला आहे. मागच्या क- काळामध्ये पाणीचा प्र प्र- प्रश्न होता, तो सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही आणि दोन करोड रुपयाचा निधी निधी यावेळेस आम्ही आता मम्मी काही नसताना, आम्ही दोघंजण काही नसताना दोन करोड रुपयाचा निधी प्रभागासाठी मंजूर केलेला आहे. पाटील लेआउटमध्ये रोडचे कामं घेतलेले आहेत. अजून केदार लेआउटमध्ये एक रोडचे काम घेतले आहे. असे दोन करोडचा निधी तो उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यानंतर मी जे काही अडचणी राहील ते आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
याचा अर्थ विकास पूर्ण झाला असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, विकास पूर्ण झाला असं म्हणता येणार नाही किंवा म्हणता बी येईल, कारण की विकास कधी पूर्ण होतच नसते. कोणी येऊ, आम्ही येऊ का आणखी कोणी येईल, हा विकास तर प्रश्न तर जनतेचे प्रश्न तर राहतच असतात. त्याच्या नेहमी जो जो कोणी नगरसेवक बनणार आहे, आता मी बनेल, कुठे अजून कोणी बनेल, ते प्रश्न तर राहणारच आहे ना.
प्रश्न राहतील, विकास पूर्ण कधीच होऊ शकत नाही. काय म्हणणार काँग्रेस, विकास होणार का? आणि आपल्याला जर संधी मिळाली तर आपण विकास कसा करणार?
विकास आम्ही नक्की करू. ये- येत्या पंचवीस वर्षापासून इथे अ, भाजपची एखादी सत्ता आहे, पण त्यांनी अजूनपर्यंत लोकांना जे प्रश्न पाहिजे होते ते अजूनपर्यंत काही झा- झालेले नाही. तुम्ही इथून थोडं समोर इकडे जाऊन बघू शकता की एक पाच वर्षामध्ये फक्त एक रोड झाला आहे मागील पाच वर्षामध्ये, बाकी इतरत्र काही नाही. नालीची सुविधा नाही, सांडपाणी जागोजागी सांड हे आहे, पा- पाण्याची व्यवस्था का- काही नाही, दोन दिवसाआड न- नळ येतात, काही म्हणजे काही नाही, बस फक्त मोठमोठी आश्वासने आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
काय वाटतं आपल्याला जर एक नगरसेवक म्हणून संधी मिळाली तर आपण सर्वात पहिले कुठलं काम करणार आणि प्रभाग क्रमांक एकच्या नागरिकांना काय देणार?
आम्ही पहिले सर्वात पहिले रोड, त्याच्यानंतर अ, नाली अ, लागणं, जिथे सांडपाण्याची व्यवस्था आहे, रोगराई पसरत आहे, त्यामुळे ब- अ, भरपूरशा आजारांना लोकांना त्रास होत आहे, त्यासाठी आम्ही ते जे मूलभूत सेवा आहे ते प- पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
राज्यकर्ते होते म्हणता तुम्ही, काय वाटतं कसा विकास करणार? जो विकास झाला नाही पंचवीस वर्षात काय केलं मग?
सर, केंद्रात स केंद्रात सरकारसुद्धा भारतीय जनता पार्टीचीच आहे, राज्यात सरकारसुद्धा भारतीय जनता पार्टीचीच आहे. तसेच ब- माननीय आमदार साहेबसुद्धा भारतीय जनता पार्टीचेच आहेत. त्यामुळे जो काही फंड आपल्याला मिळणार तो सत्तेचा जो विकासासाठी जो आपल्याला फंड मिळणार सर, तर तो आम्ही प्रभागासाठी खर्च करू आणि आणण्याचा प्रयत्न करू केंद्राकडून.
विकासासाठी खर्च करा, प्रभागासाठीच खर्च करा.
केंद्राकडून आणायचा आहे, निधी आणायचा आहे, पण तो निधी खर्च व्यवस्थित झाला पाहिजे, नाही तर विकास भकास झाल्याची सरळ गोष्ट बोलतात. काय म्हणणार आहे? पंचवीस वर्षापासून सत्ता तुमची होती, भाजपची होती, विकास झाला नाही असं यांचं मत आहे. काय म्हणणार?
कसं आहे, विरोधाला विरोध करणं हे त्यांचे धंदे आहे. आता हे आजचा विषय थोडी आहे. दिल्लीत बी आमचं सरकार आहे, तिथे तिथे बोंबलत राहत आहे. महाराष्ट्रात सरकार आहे, तिथेही बोंबलत राहत आहे. इथं देवळी नगर परिषदेमध्ये आमची सत्ता आहे, पूर्ण विकास गावाचा विकास पूर्ण गावाला माहीत आहे, विकास होऊन राहिला का नाही होऊन राहिला, तर इथे बोंबलत राहत, त्याचे धंदेच आहे बोंबलाचे. पण आम्ही
पण त्यांनी आता थेट म्हटलं की तुम्ही जर समोर गेलं तर अंधार असं जो आहे काळोख बघायला मिळेल, गड्डे दिसेल, हे मग तो विकास आहे का? गड्ड्यात धसला का विकास?
प्रत्येक प्रश्न प्रत्येक विषय एका पूर्णपणे होत नसतो. आता ह्या जो रोडवर उभा आहे हा दोन करोड रुपयाचा रोड आहे, आम्ही केलेला आहे. हा रोड आम्ही केलेला आहे, त्यांनी केला आहे का? आम्ही केलेला रोड आहे. मग प्रत्येक पूर्ण प्रत्येक विषय पूर्ण होत असतं का एकाच वेळेस? होणार, हळूहळू होणार, करून राहिलो आम्ही. आता समोर आम्ही निवडून आल्या, विजय झाल्यानंतर आम्ही करणार आहोत. दोन ते तीन करोडच्या फंडची व्यवस्था आम्ही केलेली आहे. जे काही अडचणीचे विषय आहे ते आम्ही पूर्णपणे सोडणार सोडणार आहोत जनतेचे.
नक्कीच रोड, रस्ते, नाल्या
आम्ही उभं त्याच्यासाठी विकासासाठीच उभं राहिलो आहोत.
विकासासाठी उभ्या, या अगोदर पण उभे होते, निवडून आले, मग विकास का नाही झाला?
झाला ना, मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. कसा नाही झाला विकास? आता आपण ज्या रोडचा विकास नाही झाला आहे का? विकास तो झालाच आहे ना, होऊनच राहिला विकास. मोठा जास्त हे असल्यामुळे थोडा वेळ लागणार आहे.
बरं, ज्या रस्त्यावर उभा आहोत या रस्त्याच्या व्यतिरिक्त विकास असतो का? काय वाटतं तुम्हाला, याच्या व्यतिरिक्त विकास आहे का?
मागील पा पाण्याची अडचण होती, मोठ्या प्रमाणात पाण्याची अडचण होती, लोकांना पाण्यानं टँकरनं पाणी आणायला लागतो. आम्ही पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. जनतेला विचारून घ्या सोडवला आहे की नाही तो जनता सांगेल तुम्हाला. महत्वाचे विषय आम्ही सोडवले आहे. आता काही राहिले आहे ते सोडून देऊ येणाऱ्या काळामध्ये.
राहिलेले प्रश्न सोडवू असं यांचं म्हणणं आहे. काय म्हणाल?
ते म्हणत आहे पाण्याची सुविधा माजी आमदार रणजितदादा कांबळे यांच्या निधीतून इथे पाईपलाईन टाकली आहे, पाण्याची टाकी त्यांच्या त्यांच्या माध्यमातून झालेली आहे.
यांनी जे म्हटलं आहे की दोन कोटी रुपयाच्या रस्त्यावर तुम्ही उभे आहात, काय म्हणणं आहे तुमचं या सर्व बाबींमध्ये? हा एवढाच विकास आहे का की या व्यतिरिक्त विकास आहे?
तुम्ही तुम्हीच बघा, आता दोन दोन करोड म्हणजे पाच वर्षात इथे सभा झाली होती, सांगत होते आम्ही प्रत्येक प्रभागासाठी दोन दोन करोड देणार बा, आणि दोन करोडाचा एक रोड करते, म्हणजे यांना किती वर्ष अजून पाहिजे? हा, म्हणजे एक रोड बनवत दोन करोडाचा पाच वर्षामध्ये एक रोड होत असेल तर तुम्ही जनता ठरवा आता का काय करायचं का नाही करायचं म्हणून.
काय म्हणाल? वर्धेत वर्धेतील म्हणण्यापेक्षा संपूर्ण जिल्ह्यात चर्चेत नाव असणाऱ्या उमेदवाराचं तुम्ही जे आहे पाठराखण करत आहात, काय वाटतं? तुम्ही जर संधी मिळाली, भाजप म्हणताय विकास केलेला आहे, यांचं म्हणणं आहे की ते रणजित दादांनी केला आहे, तुम्ही काय करणार जर तुमच्याकडे आलं तर?
नाही, नक्कीच करणार. आता गेल्या पंचवीस वर्षापासून आपण बघत आहोत की एक हाती सत्ता असल्यानंतरही देवळी शहरामध्ये माजी खासदार हे दहा वर्ष राहिले, दहा वर्ष राहूनही सुद्धा एक साध्या हायवे रोडचं काम सुद्धा ते चांगल्या पद्धतीने का करू शकले नाही. आम्ही आठ ते दहा वर्षापासून गेल्या युवा संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून किरण भाऊ ठाकरे यांच्या सहकार्याने जे काम करून दाखवलं ते काम या बीजेपीने करून दाखवलेलं नाही आहे. कारण रोडचा प्रश्न असो का बस स्टॉपचा प्रश्न असो की इतर कोणत्याही सर्वसामान्य जनतेचा प्रश्न असो, प्रत्येक समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी पोहोचण्याचं काम केलं आहे आणि यानंतरही आम्ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचू आणि त्यांची समस्या ह्या पूर्णपणे आम्ही निकामी करू, हे आमचं ध्येय राहील.
भाजपचं थेट म्हणणं आहे की वर सत्ता त्यांची आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे, तुमची जर सत्ता आली नाही म्हणजे जर त्यांची सत्ता जर आली नाही तर निधी येणार नाही. काय म्हणाल तुम्ही?
हे होऊ शकत नाही, कारण कसं आहे की निधी हा हा कोणत्याही केंद्राचा किंवा राज्याचा नसतो. जेव्हा सरकार आमचं आलं, आमचे मेंबर जर आले तर आम्हाला तो निधी द्यावाच लागणार आणि प्रत्येक वार्डाला तो निधी मंजूर केला जातो आणि त्या निधीच्या माध्यमातून आपण ते काम केले जाईल. हे एक म्हणून मी सांगतो की कुठलाही प्रश्न असो, आम्ही हे म्हणतात की निधी येणार नाही, निधी देणार नाही, परंतु आम्ही कोणत्या तरी माध्यमातून हा निधी आणून लोकांपर्यंत ते निधी नेऊन त्यांचे काम पूर्ण करू.
काय म्हणाल? आता जे आहे रणजित दादा, तर तुम्ही जर सांगून राहिले रणजित दादा आता सत्तेत नाही आहे, काय वाटतं मग निधी कुठून आणणार? त्यांचं म्हणणं आहे ते तर खिचून आणणार, तुम्ही कुठून आणाल निधी?
सर, सत्तेत असो या नसो, सत्ता ही महत्वाची नसते सर. निधीसाठी वार्ड वार्डाच्या निधीसाठी केंद्रात असो, बीजेपीची सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे, देवळीत पण होती पस्तीस वर्षापासून, पण असं होणार नाही सर, कारण निधी हा कोणाच्या बापाचा नसतो. निधी हा आणणं वार्ड मेंबरचं काम असते, तो खिचून आणण्याची ताकद वार्ड मेंबरच्याच पाहिजे, त्याच्यामध्ये पाहिजे. वार्ड मेंबर जर खिचून आणणार राहिला ना तर निधी कुठूनही येऊन वार्डाचा विकास करणं हा नक्कीच आहे. आज जर तुम्ही इथून थोडं समोर जर गेले ना सर, तर लोकांची अशी परिस्थिती आहे का लोक उघडण्यास शौचालय जातात, लोकांच्या मुली, लोकांचे मुलं, लोकांच्या घरच्या महिला. जर हीच परिस्थिती हे लोक एक सुलभ संडास नाही बांधू शकले तर काय यांनी विकास केला सर वार्डामध्ये? आज हजार, मला इतकं माहिती आहे का हजार लोकसंख्येच्या वर जर तिथे जर तुम्ही लोकसंख्याची आहे तर तिथे एक छोटी अंगणवाडी असते, तिथे काही ना काही सुविधा असते लहान मुलांना. प्रत्येक हा लोक प्रत्येक कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकू शकत नाही, तर त्याच्यामुळे आम आमच्या इथं सोळाशे सात वोटर आहे. जर लोकसंख्या पाहतो म्हटलं तर तीन हजाराच्या वरती आहे. तर आज आमच्या इथं एका अंगणवाडीची सुद्धा सोय नाही आहे. काही लोक आपल्या मुलांना सरकारी शाळेमध्ये शिकवण्यासाठी दोन किलोमीटरवर देवळीमध्ये नेऊन द्यावं लागते. मग कोणती सर यांचीवाली विकास आहे वार्डामध्ये?
पाणी, नाली, नळ, लाईट हे सुविधा नसते ना सर. बाकी जनतेच्या पण काही महत्वाच्या पूर्ण गरजा कराव्या लागते ना. त्या गरजा करण्यासाठी सक्षम उमेदवार हवा असतो. तो वार्डाने आता निवडून द्यायला पाहिजे. आणि वाड्यातल्या लोकांनी सत्ता जशी म्हणतात ना, सत्ता जशी केंद्राची आहे, राज्याची आहे, पण लोकांचं मत हे राज्याचं ना केंद्राचं नाही आहे. लोकांची सत्ता ही स्वतःच्या हातात स्वतः मतदार आहे, ते त्यांनी स्वतः आता करायला पाहिजे आणि परिवर्तन हे घडून दिलंच पाहिजे.
शाळेचा विषय त्यांनी घेतलाय की अंगणवाडी नाही आहे आणि ज्या प्रकारे शाळेचा शाळा हा एक मूलभूत गरज आहे, शाळेचा विकास, कारण शिक्षण कर हा सर्वसामान्य नागरिक भरतो. काय वाटतं, आपण शिक्षणाचा विकास केलेला आहे का? आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये शिक्षणाच्या कुठल्या सुखसोयी नागरिकांना उपलब्ध करून दिलेल्या आहे?
शिक्षण संस्था जे आहेत सर ते देवळीमध्ये पुष्कळ ठिकाणी बनलेले आहेत सर आणि ते थोडे दूर का असेना पण शिक्षणाचा पूर्णपणे फायदा होत आहेत सर. थोडं
काय
अंगणवाडीमध्ये मुलं जाते का कॉन्व्हेंटमध्ये जातात?
शिक्षण कर घेणं बंद करून टाका ना मग.
शिक्षण कर अंगणवाडीमध्ये मुलं जातात का सर? सांगा ना.
शिक्षण कर जर बंद होऊ शकत नाहीये तर मग एक काम करा, सुखसुविधा उपलब्ध करून द्या. सर्वसामान्य माणूस तेवढे जर लाखो रुपये भरू शकत नाही, काय म्हणाल?
शिक्षणच्या संदर्भामध्ये आता जे काही करता येते पाहू, आता निवडून आल्यानंतर करू आपण काही ना काही करू व्यवस्था. सांगू शकत नाही सर.
अच्छा, आता सध्या काही सांगू शकत नाही. बरं, पाणी पुरवठ्याचा जो कर भरतो त्यांना म्हणतं आहे की पाणी पुरवठा जो आहे तीन दिवसाआड पाणी, दोन दिवसाआड पाणी येत आहे, तर ही जी सुविधा आहे ही रेग्युलर होऊ शकतं का की व्हायला पाहिजे?
नाही, पूर्ण देवळीमध्येच एक दिवसाआड नळ येतात ना, पण सर्वांना पाणी उपलब्ध होत आहे, सर्वांना पूर्ण गावातलं गावामध्ये पाणी उपलब्ध होत आहे,
गावाला पाणी उपलब्ध होत आहे. काय वाटतं नागरिक, आपल्याकडे काय समस्या आहे प्रभाग क्रमांक एक मध्ये? काय वाटतं, सगळ्या समस्या सॉल्व्ह झालेल्या आहेत का?
पस्तीस वर्ष झाले इथे अध्यक्ष आहे नगरपालिकेचा, आमचा रोड अजूनही खडीकरण व्हायचा आहे, अजूनही ते नाली नाही आहे. आमच्याकडे लाईट नव्हता आतापर्यंत, आता ह्या मेंबरने लावला, अजूनही काही सुविधा नाही आहे भाजपच्या काळात.
भाजपच्या काळात सुविधा नाही आहे. भाजपचे लोक काय म्हणाल तुम्ही, सुखसुविधा कुठून आल्या?
माझं म्हणणं एकच आहे की नवीन पाहिजे, नवीन पाहिजे. मला एक म्हणायचं आहे की फंड जे भाऊंनी सांगितलं, आपले डंबारी भाऊंनी सांगितलं, तर मला एक म्हणायचं आहे, पंचवीस वर्षे राज्य आमदार साहेबांनी केलं, तर आमदार साहेबांनी कोणता निधी हा प्रभाग नंबर एक साठी कोणता निधी दिला? आणि आमचे आमदार साहेब समजा राजेश भाऊ बकाने यांनी एकच वर्ष झालं, यांनी निधी किती दिला याचा हिशोब द्यावा. मला हे म्हणायचं आहे नागरिकांना, मला हे म्हणायचं आहे, पंचवीस वर्ष आमदार पंचवीस वर्ष आमदार रणजित दादा कांबळे होते. मला एक म्हणायचं आहे की पंचवीस वर्षातला निधी आणि एका वर्षातला निधी राजूभाऊ बकानेचा, याचा मला म्हणजे हिशोब द्या, हिशोब द्या पहिल्यांदा. आणि मला एक सांगायचं आहे नागरिकांना की अमरभाऊ कांबळे लोकसभा क्षेत्राचे लोकसभा क्षेत्राचे खासदार बनले. मला एक सांगा, त्यांचा निधी कुठे गेला, त्यांचा निधी कुठे गेला आणि ते कुठे गेले, यांचा याचा विचार करावा नागरिकांनी. माझा
नक्कीच विचार करावा, पण गेल्या दहा वर्षापासून जे आहे खासदार रामदास तडस तुमच्या गावातलेच होते, त्यावेळेस हा विकास का नाही झाला? त्यावेळेस हा विकास का नाही झाला? नागरिक आणखी काही समस्या आहेत का? काय बोला,
मी या गावातला आहे, पण
समस्या काय आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये?
काहीच नाही आहे. माझा आज एकवीस वर्षाचं वय आहे, पण माझं वोटिंग मध्ये नाव नाही आहे.
वोटिंग मध्ये नाव नाही आहे, ही पण एक मोठी समस्या आहे. अधिकार हिसकावला यांचा. काय म्हणाल, समस्या आहे का प्रभाग क्रमांक एक मध्ये?
हे जे लेआउट आहे, या लेआउटचा जो कारकीर्द आहे तीस वर्षापासून लेआउट तयार झाला. इथे डेव्हलपमेंट टॅक्स भरला लोकांनी, हा, पण इथं कोणत्याही पद्धतीच्या सोयी सवलती अजूनपर्यंत झाल्या नाही. आता यांच्या आधी जर शंभर वर्ष जरी सत्ता दिली तर हे धंदे चालतील. पाचशे कोटी आणले, हा, पण खर्च कुठे केले, खाल्ले किती तुम्ही? पाचशे कोटीला चारशे कोटी तुम्हीच खाल्ले. हा, ना जमिनीचा विकास नाही करायला का? एक साला मुत्रीघर नाही तिथं त्या याच्यात. लेडीज जेव्हा तिकडे बाहेर जाते, हा, तेव्हा उन्हाळ बसते तरी तुम्हाला वर्षभर पूर्ण जिंदगी करा सत्ताच पाहिजे का? तुमची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, जिथं तिथं तुमची सत्ता आहे.
काय केलं
तुम्ही डेव्हलपमेंट करायला पाहिजे ना, का नाही करायला पाहिजे? आज लोक एवढे चिडून आहे, हा, का लोक हसबार चिडून आहेत. यात तर एवढं बरं आहे. हा रोड, ज्या रोडवर तुम्ही उभे ना, ह्या रोड थांब एक मिनिट, हा रोड दोन वेळा बनला, एक वेळा नाही.
तुम्ही या वार्डात फिरा, एक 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 एक
हा पहिल्यांदा रोड खाऊन टाकला बंद बंदा. हा इथून तो जो फ्रंट आहे तो या फ्रंट पासून पूर्ण एक कोटी रुपयाचा रोड खाऊन टाकला. शरम वाटली पाहिजे थोडीशी सत्ताधाऱ्यांले. अरे पैसा आणता तुम्ही केंद्रातून, सर्व करता कायचा हे पैसा काय तुमच्या घरचा नाही.
काय कुठे जाते?
हा पैसा जो आहे हा जनसामान्य लोकांचा पैसा आहे, टॅक्स पे मधून पैसा आहे. आज जनता क्रोधित आहे, चिडून आहे लोक. याच्यासाठी चिडून आहे का तुम्ही आणलेला पैसा चांगल्या कामासाठी खर्च केला पाहिजे. इथं अंगणवाडी कोणत्या प्रकारची नाही.
चांगला पैसा जो आहे खर्च होत नाही. काय वाटतं आणखी याच्या व्यतिरिक्त काही समस्या आहेत का आपल्या प्रभागामध्ये? काय समस्या?
काय रस्त्याने फिरा, रोड काय केलं? या वार्डात कोणत्या सुविधा केल्या आहे अजून?
म्हणजे नागरिकांमध्ये इकडे समस्या आहे असं म्हणणं. काय म्हणाल, काय समस्या आहेत का युवा म्हणून?
अ, हे अ, जेव्हा सत्तेपासून सत्ता दोन हजार चौदा मध्ये केंद्र केंद्रात आहे, राज्यात आहे एकोणीस पासून, हे म्हणजे सत्ता राज्यात आहे, अ, केंद्रात आहे, पण यांना कोणत्याही कलमानुसार संविधान दोनशे त्रेचाळीस त्रेचाळीस कलम आणि दोनशे ऐंशी कलमनुसार हा निधी अडवता येत नाही. नगर परिषदच्या कलमानुसार हा निधी अडवता येत नाही, ते मग कोणी सत्य असो कोणी असो. आणि मेन म्हणजे यांना हे म्हणायचं आहे की अमरभाऊ का काळे आणि रणजित कांबळे हा निधी आणू नाही शकत, तर माजी आमदार रणजित कांबळे आणि खासदार अमर कांबळे यांनी एकशे सत्तावीस कोटी केंद्र सरकारच्या सी आर एफ निधी अंतर्गत वर्धा लोकसभेत मतदार देवळी दहेगाव पुलगाव अमरावती जिल्हा सीमा रस्त्यावरील चाळीस कोटी मंजूर केले आहे.
काही सत्ता नाही आहे.
काय म्हणाल, मागे आणखी काही समस्या आहे? महिला कुठे आहेत? काही समस्या आहे का? आपण जागरूक नागरिक दिसताय, काही समस्या आहे का आपल्या प्रभागामध्ये? काय वाटतं आणखी काय विकास झाला पाहिजे?
तर या समस्या म्हणजे समस्या म्हणण्यापेक्षा खंत आहे की एवढे वर्ष झाल्यानंतर सुद्धा या छोट्या छोट्या मूलभूत गोष्टीसाठी आपल्याला लढावं लागतं, बोलावं लागतं. हे या उमेदवारांना प्रत्येक पार्टीला बोलतो मी, कोणाला एकाला नाही बोलत, तर ही सगळ्यात मोठी खंत आहे झाली. एवढ्या वर्षानंतर सुद्धा आपल्याला या गोष्टीसाठी झगडावं लागत नाही.
एवढ्या वर्षानंतर सुद्धा जर नागरिकांना समस्येसाठी जर भांडावं लागतंय तर मोठी खंत आहे असं म्हणणं आहे. काय म्हणाल? बोला.
तीस वर्षापासून याची सत्ता आहे. खासदार साहेबांना म्हटलं होतं का बारामती करू आपण, तुम्ही इकडे जाल ना तर तुम्ही पण म्हणा बारामती, तुम्ही जाऊन पहा बारामती काय आहे ना देवळी काय. ते यायनं बारामतीचं सोडा एक पर्सेंट बारामती करून नाही दाखवली देवळीमध्ये. आणि हे दोन हजार अकरा हा जो रोड हा चालला सरळ हा आणि तो हा रणजित रणजित दादाच्या यांनी करून दाखवला. यांनी काहीच नाही केला, फक्त हा एक रोड केलाय, बाकी काहीच नाही केला, बाकी काहीच नाही केला. इकडे जाणं तुम्ही अशी परिस्थिती आहे, म्हणजे इकडे समस्या अशी आहे की हे लोक आणि ते जिकडले हे हा जो भाग आहे कॉर्नरचा, असं वाटतंय की हे इकडे लोक नाही राहत, जनावर राहते, अशी परिस्थिती आहे तिथे.
नागरिकांना जनावरासारखी परिस्थिती बघायला मिळतं असं नागरिकांचं मत आहे. काय म्हणाल, ही जी समस्या तुम्ही म्हणता कोट्यवधी रुपये आणलेला आहे, कोट्यवधी निधी ते खर्च केलेला आहे, नागरिकांचं तिकडं सुद्धा म्हणण्यात आलं की हा निधी खाण्यात आलेला आहे, भ्रष्टाचाराचे आरोप होत आहे. काय म्हणाल तुम्ही याच्यावर?
भ्रष्टाचाराचा काय प्रश्न उत्पन्न उत्पन्न होत नाही, भ्रष्टाचार वगैरे होत नसते.
भ्रष्टाचार होत नसतंय.
त्या देवळी नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार वगैरे नाही होत, सगळी गोष्ट आहे सर्व. पण ते परिस्थिती अशी होती की पैशाचा अभाव होता, त्याच्यामुळे विकास राहून गेला आहे तो. पण आता आम्ही करू, आमच्याकडे आमदार आहे आता.
बरं, आता नगराध्यक्ष पदासाठी तुमचा भाजपचे शोभा तडस हे उमेदवार आहेत, यांना का निवडून द्यावा? जर त्यांना त्यांना मतदान नागरिकांनी का करावं?
कारण दहा दोन टर्म त्यांचे नगराध्यक्ष बदल झाले, अनुभव आहे त्यांना, जसं प्रशासन तसं तर माहिती आहे पूर्ण त्यांना. ते नगराध्यक्ष झाले तर देवळी नगर परिषद चांगली विकास होईल, आणखी प्रगती होईल. विकास
तर तुमचे सर्वसामान्यांचे प्रश्न याच्या अगोदर जसं तुम्ही स्वतःच म्हटलं की दोनदा ते नगराध्यक्ष राहून चुकले, तर मग एवढ्या समस्या प्रलंबित कशा?
सुटले आहे ना, बरेचसे विषय सुटले आहे. आता प्रत्येक काही अडचणी असतात, पैशाची अडचणी असते, पण पैसा आम्हीच आणू शकतो, विकास फक्त आम्हीच करू शकतो, बाकी कोणीही करू शकत नाही.
विकास केवळ हेच करू शकतात असं म्हणणं आहे की काय वाटतं तुम्हाला? सुरेश वैद्य आपले जे उमेदवार आहेत, हे सुरेश वैद्य यांना का द्यावं?
कारण त्यांनी आतापर्यंत नगरसेवक पासून सभापतीपर्यंत नगराध्यक्ष नगराध्यक्षापर्यंत पद उपभोगलेले आहे. त्यांना या सर्व याचा दांडगा अभ्यास आहे. निधी कसा आणायचा, कसा कुठून आणायचा, त्यांच्यावर आजपर्यंत एक- एकही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही. निष्कलंक आहे.
बिलकुल म्हणजे काही नाही आणि सगळी ताकद आहे त्यांच्यामध्ये, त्यांच्यामध्ये बस आहे ते कसा निधी आणायचा, कुठून आणायचा, काय करायचं, क- क- कोणत्या लेवलवर करायचं, त्या- त्यामुळे त्यांना सर्व अभ्यास आहे त्या गोष्टीचा.
म्हणून त्यांना मतदान करावं.
हो.
काय वाटतं, नगराध्यक्ष मिळून जर सगळ्यात प- जर ते उमेदवार निवडून आले, तुमची मागणी प्रभाग क्रमांक एक साठी काय असणार आहे? सगळ्यात पहिले तुम्ही काय विकास करणार?
आम्ही त्यांना त्यांचं पण म्हणणं मनोगत तेच आहे की आम्ही निवडून आपली जर पार्टी आली तर सर्वात जास्त प- सगळ्यात पहिले आपण अ, जे म्हणजे कॉलनीत आहे, कॉलनीतले सगळ्यात जे- जे आपले अ, रोडचे प्रश्न आहे, नालीचे प्रश्न आहे, सांडपाण्याचे प्रश्न आहे, अ, प- प- आपल्या अ, याचा पाण्याचा प्रश्न आहे, ते सर्व आपण मार्गी लावू आणि सगळ्यात पहिले प्राधान्य आपण अ, कॉलनीला देऊ बुवा.
काय वाटतं, तुम्ही काय करणार? त्यांचं म्हणणं आहे की भ्रष्टाचार होतच नाही, झालाच नाही म्हणतात. आणि ज्या प्रकारे नागरिकांचं मत आहे की रस्ते खाऊन घेतलेले आहे. तुमचा जर नगराध्यक्ष म्हणून जर आलेला व्यक्ती आहे तर हा भ्रष्टाचार करणार नाही का?
नाही, बिलकुल नाही. कारण कसं आहे की आमचा कुठलाही प- पक्ष नसून आणि सत्ता नसून सत्ता नसून सुद्धा दहा वर्षामध्ये आमच्या अ, किरण भाऊ ठाकरेंनी जे आंदोलन करून ज्या गोष्टी पूर्णत्वास केल्या, त्या माध्यमातून आपण अ, एक विचार केला पाहिजे की सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी ते नेहमी झटत राहतात आणि नेहमी निस्वार्थपणे काम करत आहेत.